नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अखेर आज आनंदाची बातमी आलेली आहे, कारण आज पंच्याहत्तर टक्के पीक विमा दुसरा टप्पा आत्ता इतक्यात वाटप सुरू असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पण त्याआधी आपला जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण पंच्याहत्तर टक्के पीक विमा दुसरा टप्पा यादी आपण पुढे पाहणार आहोत आणि या यादीत तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा आज मिळणार आहे. पण त्याआधी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काय म्हटलंय ते पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडणार नसून नुकसानीची पायी आणि पायी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी हालचाली सुरू असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की काल पीक विमा कंपन्यांच्या मुख्य अधिकाऱ्यांशी बैठक झाली असून पंच्याहत्तर टक्के अग्रिम वाटपासंदर्भात चर्चा करून पंच्याहत्तर टक्के पीक विमा दुसरा टप्पा वाटपाचे कालच आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आज शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमा जमा होऊ लागल्या आहेत. तसंच ज्या शेतकऱ्यांना रक्कम म्हणजेच पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा झाला नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण त्या शेतकऱ्यांना तिसऱ्या टप्प्यात पंच्याहत्तर टक्के अग्रिम मिळून जाईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दुसऱ्या टप्प्यातील पात्र जिल्ह्यांची यादी देखील त्यांनी वाचून दाखवली आहे, ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. बघा, पंच्याहत्तर टक्के पीक विमा दुसरा टप्पा पात्र जिल्हे पुढीलप्रमाणे. बघा, याच्यामध्ये येतोय जळगाव, बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नाशिक, वर्धा, अकोला, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धुळे, रायगड, अमरावती, बुलढाणा, वाशिम, कोल्हापूर, सांगली, नंदुरबार, सातारा, सोलापूर, नागपूर, हिंगोली, पुणे, ठाणे, पालघर, नंदुरबार, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, भंडारा आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्केप्रमाणे अग्रिम जमा होत असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.